मी कॉम्रेड राजू देसले, AITUC राज्य सचिव. सर्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये 11 कामगार संघटना आयटकसह सर्व फेडरेशन्स देशव्यापी संप आंदोलन हे आपण आज 9 जुलै रोजी पुकारलं होतं. या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात, आपापल्या PSCला आपण आंदोलन केलं आणि जवळपास देशभरातले 25 कोटीपेक्षा अधिक कामगार कर्मचारी या संपात सहभागी होते आणि म्हणून सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा अभिनंदन करतो. या संपाच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये या देशामध्ये ज्या 4 श्रमसंहिता लागू करण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करते आणि हे श्रमसंहिता कामगार कर्मचाऱ्यांच्या विरोधात आहेत. जर हे लागू झाले तर आपल्याला या पुढच्या काळात संघटना चालवणं, संघटना रजिस्ट्रेशन करणं, त्याचप्रमाणे रस्त्यावरची लढाई करणं हे दिवसेंदिवस कठीण होणार आहेत. म्हणून देशामध्ये ह्या श्रमसंहिता लागू होणे ही प्रमुख महत्त्वाची मागणी होती. त्याचप्रमाणे योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन सर्व काम करणाऱ्यांना 30,000 रुपये मिळालं पाहिजे, सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे, ही महत्त्वाची मागणी होती. त्याचप्रमाणे बँक असेल, LIC असेल, वीज क्षेत्र असेल आणि जे सार्वजनिक क्षेत्र आहे त्याचं जे खाजगीकरण करण्याचं काम चाललेलं आहे आणि सर्व उद्योगपतींच्या घशामध्ये हे देण्याचं काम सुरू आहे धोरणात्मक, याला संपूर्ण देशातील बँक, LIC आणि वीज कर्मचारी, कोयला उद्योगातले कर्मचाऱ्यांनी याला विरोध करण्यासाठी ह्याच्यात ही महत्त्वाची मागणी त्यात समावेश होता. त्याचप्रमाणे EPS 95चे जे पेन्शनर्स आहेत त्यांना 9,000 रुपये किमान पेन्शन महागाई भत्त्यासह लागू केली पाहिजे, ही मागणी होती. असंघटित कामगारामध्ये घरकामगार असतील, बांधकाम कामगार असतील, मोलकरणी असतील, या सगळ्यांना सामाजिक सुरक्षा द्या, जगण्याइतकी पेन्शन द्या आणि या महामंडळामध्ये सगळ्यांची नोंदणी अतिशय सुलभ पद्धतीने झाली पाहिजे, सगळ्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, ही एक मागणी यामध्ये समावेश होती. त्याचप्रमाणे जे कंत्राटी कामावरती काम करणारे जे जे कंत्राटी नर्सेस असतील, NM असतील, अंशकालीन स्त्री परिचर असतील, या सर्वांना कायम सेवेत घेण्यात आलं पाहिजे, ही एक महत्त्वाची मागणी याच्यामध्ये करण्यात आलेली होती. समान कामाला समान वेतन द्या या मागणीचाही समावेश यामध्ये करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा आणून ज्या पद्धतीने सरकार या देशातला महाराष्ट्रातला आवाज दाबण्याचा प्रयत्न फडणवीस सरकार करतंय, जर जनसुरक्षा कायदा लागू झाला तर रस्त्यावर लढाई करणं कठीण होणार आहे आणि हा सर्व कामगार कर्मचाऱ्यांचा आवाज दाबण्याचा, शेतकरी चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या कायद्यातून होतोय, म्हणून या कायद्याला आपण आज विरोध केलेला आहे. या देशातील 536 पेक्षा अधिक शेतकरी संघटनांनी आपल्या ह्या संपाला पाठिंबा दिला होता, आंदोलनामध्ये सहभागी झालेत आणि बिहारमध्ये तर पूर्ण राज्य बंद होतं.
म्हणून हा संप अतिशय ऐतिहासिक आहे. या संपामध्ये आपण जर विचार केला की आशा गटप्रवर्तक, कंत्राटी नर्सेस, आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना 6 महिन्यापासून मोबदला मिळालेला नाही. अंशकालीन स्त्री परिचारांना 4 महिन्यापासून मोबदला थकीत आहे. आणि म्हणून आपली मागणी आहे, जे जे योजना कर्मचारी आहेत त्या सर्वांना 5 तारखेच्या आत राज्य आणि केंद्राचा एकत्रित मोबदला मिळालाच पाहिजे, ही एक महत्त्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे कंत्राटी करणामध्ये समावेश गटप्रवर्तकांचा झाला पाहिजे, केंद्र सरकारने दखल घेतली पाहिजे, हाही विषय याच्यामध्ये होता. त्याचप्रमाणे 2018 पासून मोदी सरकारने 1 रुपयासुद्धा मोबदल्यामध्ये वाढ केलेली नाही, ती करण्यात यावी, ही महत्त्वाची मागणी त्याच्यामध्ये होते. सर्व महिला कर्मचारी असून सुद्धा या सर्व आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या महिलांना सुट्ट्या दिल्या जात नाहीत, सामाजिक सुरक्षा दिली जात नाही, ती मागणी याच्यामध्ये होती. आणि म्हणून सर्व कर्मचाऱ्यांचे प्रश्न घेऊन स्वतंत्रपणे निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे वेगवेगळे आंदोलन करून आपण सरकारला नोटिसा दिलेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने औद्योगिक कामगार, आशा वर्कर, गटप्रवर्तक, स्त्री परिचर, अंगणवाडीच्या महिला, सर्व कामगार कर्मचारी, पेन्शनर्स, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, LIC, bank, वीज क्षेत्रातले कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने रस्त्यावरती आज आले होते. ग्रामरोजगार सेवक आले होते. रोजगार हमीच्या याच्यामध्ये समावेश करून मनरेगा कर्मचाऱ्यांना कायम करावं, ग्रामरोजगार सेवकांना जो दिलेलं आश्वासन आहे 8,000 रुपये प्लस 2,000 रुपये असे 10,000 रुपये ऑक्टोबरपासूनचा फरक त्वरित लागू करावा. त्याचप्रमाणे मोलकरणींच्या प्रश्नावरती, बांधकाम कामगारांच्या प्रश्नावरती, हातपंप दुरुस्तीचे कर्मचारी असतील, या सर्व कामगार कर्मचाऱ्यांचे प्रश्न सरकारने मार्गी लावावेत, यासाठी हे आंदोलन होतं. या आंदोलनात सर्वजण सहभागी झालात, याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक लढाई आज आपण केलेली आहे, सरकारने याची दखल घेतली पाहिजे. जर सरकारने दखल घेतली नाही तर सर्व कामगार कर्मचारी संघटनांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे, जर सरकारने दखल घेतली नाही तर पुढचा संप हा 3 दिवसाचा असेल आणि संपूर्ण देश ठप्प केल्याशिवाय कामगार कर्मचारी कृती संघ समिती, AITUC, त्याचप्रमाणे सर्व किसान सभा, शेतकऱ्यांच्या संघटना शांत बसणार नाहीत. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली पाहिजे, ही सुद्धा मागणीचा समावेश यामध्ये करण्यात आलेला होता. आणि म्हणून हा संप यशस्वी केल्याबद्दल, हे आंदोलन यशस्वी केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आशा आणि गटप्रवर्तकांचा मोबदला काल देण्याचा निर्णय घेतला आहे आणि सर्व खात्यामध्ये 2-4 दिवसामध्ये 6 महिन्याचा थकीत मोबदला आशाताईंच्या, गटप्रवर्तकांच्या ताईंच्या, नर्सेस असतील, आरोग्य अभियानाचे कर्मचारी असतील, यांच्या खात्यावर जमा होणार आहे. ही सुद्धा आपल्या लढ्याचा एक भाग म्हणून आपल्याला याचं आनंद जरूर आहे, परंतु थकीत मोबदला होता कामा नये. दर महिन्याला 10 तारखेच्या आत सर्वांना मोबदला राज्य आणि केंद्राचा एकत्रित भेटला पाहिजे.
स्त्री परिचारांना 10,000 रुपयाचं दिलेलं आश्वासन त्वरित सरकारने पाळलं पाहिजे. यासाठीचा संघर्ष येणाऱ्या काळात करूया. पेन्शनच्या मुद्द्यावरती आपण सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे. आशा गटप्रवर्तक, स्त्री परिचर सर्वांनाच समान पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी सुद्धा लढा करूया. आशा त्यांचं वयाचा जो मुद्दा आहे, आशा गटप्रवर्तकांचा 60 वर्षाचं पत्र काढलंय, ते त्वरित मागं घ्यावं आणि 65 वर्ष करावं, यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागणार आहे. आणि म्हणून जो संघर्ष करतो तो विजयी होतो, या भूमिकेतनं आपण काम करूया. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशीच एकजूट कायम ठेवा. सर्व सहभागी असलेल्या आयटकच्या सर्व संघटनांचं, सर्व कामगार, सर्व कष्टकऱ्यांचं पुन्हा एक पूर्वक अभिनंदन करतो. सर्वांना या पुढच्या काळात आपण एकजुटीने पुढे जाऊया असं एक आपल्याला आव्हान करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. कामगार कर्मचारी एकजूट जिंदाबाद, आशा कर्मचारी एकजूट जिंदाबाद. धन्यवाद.